काय सांगणार, जिल्ह्यामध्ये पंधरा ठिकाणी आपण आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलेले आहेत, त्यात बारा महिला वर्ग आहे. काय वाटतंय, किती टक्क्यांनी आपली निवडणूक आपला विजयी होईल?
साधारणतः जिथे जिथे आमचे उमेदवार उभे आहेत कमीत कमी म्हणजे टू थर्ड म्हणजे सहासष्ट टक्के सत्तर टक्क्यापर्यंत रिझल्ट आम्ही घ्यायचा हा तर ठरलेलाच आहे. आमचा तर उलट जळगाव जिल्ह्यात जास्त प्रयत्न आहे की मॅक्सिमम ठिकाणी भाजपाचे उमेदवार उमेदवार कसे निवडून येतील. त्यातल्या त्यात आता एक जामनेर बिनविरोध झालंय आणि बऱ्याचशा जागा आमच्या ह्या ए प्लस ए मध्ये जागा दिसत आहे. एखाद दोन ठिकाणी जिथं अडचणी आहेत अजून जास्त लक्ष घालून आम्ही त्या कशा विजयाकडे त्याची वाटचाल कशी करता येईल या दृष्टिकोनातून सगळं पक्षस्तरावर गिरीश भाऊ असतील, इथं संजू भाऊ असतील, रक्षाताई वगैरे सगळेजण याच्यासाठी प्रयत्न करताय.
दादा, काल खडसेंची सभा झालेली आहे. खडसेंनी असं म्हटलेलं आहे की नेहमी माझ्या घराणेशाहीवर बोललं जातं, माझ्याबद्दल खडसे परिवाराबद्दलच बोललं जातं
ज्यांनी घराणेशाहीवर आरोप केले त्यांचे थोबाड आता बंद झाले, अशी टीका जी आहे ती खडसेंनी केली.
आणि त्यांनीच आता आपल्या घरात पदं दिली.
असं आहे की खडसे साहेब काय बोलता नाही बोलता याच्यापेक्षा म्हणजे एखादी गोष्ट जर मेरिटच्या आधारावर दिली तर ती गोष्ट आपण एक समजू शकतो. म्हणजे सर्वे आता देवेंद्रजींनी स्वतः सांगितलं की आम्ही सर्वे केलेत, संजू भाऊंची सावकारांची पत्नी म्हणून ही उमेदवारी नाही तर एक आम्ही मेरिटच्या आधारावर निर्णय दिला. आता त्यांच्या काळात तुम्ही पहा की ज्या उमेदवाऱ्या झाल्या होत्या म्हणजे दूध संघाचं चेअरमन त्यांचं कुठलं मेरिट नव्हतं तरी झाल्यात. आता ते सगळं सगळ्यांना माहिती आहे. एकदा दोनदा तीनदा तिकीट दिल्यानंतर बी कापण्यात आली होती. आणि खडसे पुराण तुम्ही कुठेतरी बंद करा. बघा ते काय म्हटले हे काय म्हटले याला काही अर्थ नाही. माणसं निवडून आणणं महत्वाचं आहे. त्यांना जर सांगितलं की तुम्ही माणसं निवडून आणा, ते सांगता त्यांनी आता विधान परिषद पदरात पडून घेतली म्हणता का आता आमच्याकडे माणसं नाही. म्हणजे त्यांनी डायरेक्ट ज्याला आपण म्हणतो की राज्याचा नेता मुख्यमंत्री पदाचा दावेदार माणूस म्हणतो की आमच्याकडे माणसं नाही, अशी त्यांची परिस्थिती आहे. ते माणसं कुठे निवडून आणू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. ते त्याच्यावर न बोलता आता कुठेतरी वेगळ्या मुद्द्यावर भरकटायचा त्यांचा नेहमीचा हा प्रश्न आहे. जामनेरच्या विषयावर त्या काय आज ते लढताय का, सहा टर्म पासून ते लढताय. साधनाताई तिथं जिल्हा परिषद सदस्य झाल्या दोन तीन वेळेस, नगरपालिकेला नगराध्यक्ष तीन चार वेळेस झाल्यात आणि ते त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वाने पूर्ण वेळेस मतदारसंघात ते लक्ष घालतात, फिरतात आणि बिनविरोध आपल्याकडे निवडून यायच्या मारामाऱ्या आहेत तिथे बिनविरोध होत आहे हे त्यांनी स्वतःच आत्मपरीक्षण करावं. खडसेंना फार उत्तर देण्याची वेळ नाहीये. आम्हाला निवडणुका लढायच्या आहेत, त्यांना घरी जाऊन बडबड करणं हाच त्यांचं काम आहे.
उमेश पाटील यांनी एक अ, भाष- भाषणामध्ये किंवा एका बाईटमध्ये बोललेलं आहे की लाडकी बहीण योजना ही भाजपाने आणली, मात्र आता लाडकी बायको योजना देखील आणली आहे. एकीकडे बघायला गेलं दोन.
आता त्यांनी त्यांच्या बायकोसाठी पक्षाच्या विरोधात काम केलं, बायकोला तिकीट दिलं नाही, म्हणजे तुम करे तो रास लिला आणि दुसरा करे तो कॅरेक्टर दिला, असं कसं चालेल?
ते ज्या तिथे लढताय ते साठ वर्षापासून त्या घराचं घराणेशाही आहे तिथं, पण ते पण परिवारातनच ते तिकीट मागताय. म्हणजे आपल्याकडे आपण कोणाकडे जर बोट दाखवतो तर चार बोटं त्यांच्याकडे असतात. प्रतिभा चव्हाण माझी बायको म्हणून नाही, तुम्ही पण जाऊन मतदारसंघात विचारा. असं कुठलं घर नसेल, गल्ली नसेल, मोहल्ला नसेल, परिसर नसेल, भाग नसेल, गाव नसेल की जिथं तिथे पोहोचते नाही, काम पोहोचतं नाही. रात्रंदिवस ती लोकांमध्ये राहते. आता ती माझी बायको आहे म्हणून तिच्यावर अन्याय करण्यापेक्षा मेरिट पण तपासा. त्यांनी पण सर्वे पाहिले, सगळं पाहिलंय. संजय भाऊंच्या विषयावर बी तसंच झालेलं आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याची स्वतः सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे त्या मुद्द्याला मला असं वाटतं की त्यांच्या मनात ती खदखद आहे. त्यांच्या मनात जे घडलं नाही ते काही लोकांसोबत घडतंय, लोकांमध्ये राहतायत, ते घडताना दिसतंय. त्याच्यामुळे स्वाभाविक संजू भाऊंवर, माझ्यावर गिरीश भाऊ बोलणार आहे.
त्यांनी असं देखील बोललेलं आहे
त्यांना एकच सांगा किती माणसं निवडून आणतात ते पहा म्हणा. त्यांचे उबाठाचे एखाद दोन लोक तर निवडून येऊ द्या, मग बोलू आपण त्याच्यावर.
हा थेट चॅलेंज.
अरे बाबा, चॅलेंज नाही, त्यांची परिस्थितीच अशी आहे. त्यांनी उबाठावर उभे केलेले उमेदवार दोन तीन, त्यांचे उबाठाचे जे लोक आहेत ते दोन तीन उमेदवार निवडून आणले का मी समजेल की उन्मेष पाटील एकदम जोरात माणूस आहे. दोन तीन उमेदवार फक्त, ते एक दोन लोक आहे त्यांचं स्वतःचं मेरिट आहे. बाकी यांनी दिलेले जे उबाठाचे उमेदवार आहेत निवडून आणल्यावर आपण तीन तारखेला तीन वाजेपर्यंत सगळे निकाल स्पष्ट होतील. तीन तारखेला तुम्ही त्यांना जाऊन विचारा, त्यांची उत्तरं तुम्हाला सांगतो. हा धनशक्तीचा विजय आहे. अजून ते ठराविक चार पाच वाक्य आहे, हे मागच्या वेळेस मी तेच सांगितलं आणि उद्याही तेच सांगतील. त्यांनी दोन तीन माणसं निवडून आणली ना, मी समजेल की उन्मेष पाटील एकदम जोरात माणूस आहे.
दादा, पाचोऱ्यात सेना भाजपची टशन सुरू आहे. अं, ते चाळीसगावमध्ये येऊन सभा घेतील असं देखील किशोर पाटील.
त्यांनी त्यांचं काम करावं. मी कसं म्हणू त्यांना, मी मागेही सांगितलं. आता मी इथं आलो भुसावळला, आमच्या पक्षाचं आम्ही काम करतोय. संजय भाऊ चाळीसगाव आले, त्यांच्या पक्षाचं ते काम आम्ही दोघं तिथं करतोय. त्यांनी यावं आपण, मी असं थोडी म्हणणार की आपण तुम्ही येऊ नका. त्यांनी सभा घ्यावी, त्यांच्या उमेदवार निवडायचं सोडा, त्यांनी त्यांच्या उमेदवाराचं पहिले डिपॉझिट वाचवावं. चला,
सभा घेणार आहेत का?
पाचोऱ्यामध्ये पाचोऱ्या पाचोऱ्यामध्ये त्यांनी दंड ठोकला आहे की पूर्ण सीट जे आहेत ते शिवसेनेचेच येणार असा त्यांनी दावा केला.
सभा घेणार?
तीन तारखेला तीन तारखेला उत्तर, निकालाच्या दिवशी उत्तर मिळेल.
आणि मुक्ताईनगरमधली गंमत अशी आहे, मुक्ताईनगरमध्ये जी काही निवडणूक आहे शिंदेगट विरुद्ध भाजपा, मात्र चर्चा वेगळी रंगलेली आहे की ती भाजपा विरुद्ध शिवसेना नसून खडसे विरुद्ध चंद्रकांत पाटील अशी.
असं नाहीये. एकदा भाजपाच्या उमेदवार ज्याला कोणाला दिलं, पक्षाचा निर्णय झाला, पक्ष संघटना त्याच्या सोबतच राहते. तिथं असं मला वाटत नाही की तुम्ही जे म्हणताय अशी काही चर्चा. आता कोणी काय चर्चा करावी हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे. पण एकदा पक्षाचा निर्णय झाला, पक्षाच्या निर्णयासोबत सगळेजण राहतील, हा भाजपाचा कायमचा अजेंडा आहे.
दादा, मुक्ताईनगरची भाजप जी आहे ती खडसे चालवतात असा पण आरोप होतोय, तर याच्यामध्ये किती तथ्य आहे? भाजपमध्ये अजूनही खडसे
ते काही चालवत नाही हो, त्यांचे चालायचंच पडलंय, ते काय पक्ष चालवतील. आता परिस्थिती त्यांची तुम्ही बघा, ते ज्या पक्षात आहे तिथं लोक उमेदवार भेटत नाही, त्यांच्यावर तुम्ही बंद करा, वेळ नका वाया घालू, दुसऱ्या विषयावर आपण चर्चा करू.
Audio.